पुण्यातील प्रसिद्ध रील स्टार akya bansode याच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. तिघांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. दुकानात आले आणि दुकानात येऊन त्यांनी मारहाण केल्याचं खरं तर प्राथमिक वृत्त समोर येत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आकाश बनसोडे हा वाघोली परिसरात बाईक रोड या ठिकाणी वास्तव्यास आहे. त्याचे उबाळेनगर येथे हिरो मोटार शोरूमच्या समोर मेन्स वेअर आहे, अर्थात कपड्याचं दुकान आहे. गुरुवारी रात्री आकाश बनसोडे हा आपल्या दुकानात होता आणि त्यावेळी ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आहे. पुण्यामधील वाघोलीतील रील स्टार आकाश उर्फ akya bansode, अर्थात तुम्ही ओळखलंच असेल, यू अशा पद्धतीचा ट्रेंड सोशल माध्यमांवरती चालवणारा हा akya bansode आणि त्याच्यावरती धारदार शस्त्रानं तिघांनी प्राणघातक हल्ला केल्याची माहिती समोर येते. या हल्ल्यामध्ये आकाश बनसोडे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ला करणाऱ्या तिघांना वाघोली पोलीस आणि गुन्हे शाखेच्या युनिट 6 संयुक्त कारवाई त्यांच्यावरती केली आहे. त्यांना अटक सुद्धा करण्यात आली आहे. आकाश बनसोडे हा वाघोली परिसरातील बाईक रोड या ठिकाणी राहिला आहे. त्याचं उबाळेनगर हिरो मोटरच्या समोर एक शोरूम आहे you men's wear नावाचं आणि हे कपड्याचं दुकान आहे. सुरुवातीला रात्री आकाश बनसोडे हा आपल्या दुकानात होता गुरुवारी. त्यावेळी त्याच्या दुकानात तीन जण अचानक आले आणि शिवीगाळ करत थांब तुझा गेमच करतो असं म्हणत त्याच्यावर धारदार शस्त्रानं वार करण्यास सुरुवात केली. या तिघांनी आकाश बनसोडेच्या पाठीमागून डोक्यावर, भुवईजवळ, ओठाजवळ, पायाच्या मांडीजवळ धारदार शस्त्रानं वार केले आहेत. त्यामध्ये आकाश बनसोडे याला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आणि आकाश बनसोडे याला ठार मारण्याच्या प्रयत्नाचा हा खरं तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी ज्ञानोबा जाधव वय वर्ष 18 यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी आपलं घर खराडी येथे राहणाऱ्या अनिकेत दीपक वानखेडे आणि प्रवीण गोविंद माने व एक अल्पवयीन तरुणाला अटक केली आहे. या प्रकरणाचा वाघोली पोलीस अधिक तपास करत आहेत. मात्र सध्याची ही ब्रेकिंग बातमी येते. पुण्यातील प्रसिद्ध रील स्टारवरती जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. तिघांकडून त्याला बेदम मारहाण करण्यात आल्याची माहिती समोर येते. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा. पुण्यातील प्रसिद्ध रील स्टार akya bansode याच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. तिघांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. दुकानात आले आणि दुकानात येऊन त्यांनी मारहाण केल्याचं खरं तर प्राथमिक वृत्त समोर येत आहे.